हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आम्ही एक महिना गावी राहून आल्यानंतर हिंगणघाटला काय घराची परिस्थिती झाली होती ते तर तुम्ही या आधीच्या व्लॉगमध्ये बघितलीच असेल. घरामध्ये प्रचंड भयानक असा धूळ होता. अशी एकही जागा नव्हती जिथे की धूळ नव्हता. प्रत्येक ठिकाणी धूळ होता. आम्हाला साफ करता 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 4 ते 5 दिवस निघून गेले. तेव्हा कुठे तुम्हाला असा काहीसा रिझल्ट दिसत आहे. तरीसुद्धा काही अशा आहेत गोष्टी ज्या की साफ करायच्या आहेत. भरपूर साफ करावं लागलं, खालूनपासून तर वरतीपर्यंत पूर्ण साफ करावं लागलं. कारण एक महिना घर बंद राहिल्यानंतर किती घरात धूळ होते तुम्ही अंदाजा लावू शकता. आणि हे बघा, खूप सारे कामं करून माझा भाऊ झोपलेला आहे. ब्लँकेट वगैरे सगळं काही, फक्त फ्रीज बाकी आहे. आता फ्रीज केलेला नाही आहे. त्याच्यामध्ये भयानक असं काळं काळं किट्ट बुरशी चढल्यासारखं झालं होतं, कारण मी बंद करून गेली होती फ्रीज, म्हणून खूपच फ्रीजमध्ये हे झालं होतं, धूळ वगैरे असं बुरशी आल्यासारखं झालं होतं. फक्त फ्रीज राहिला होता, बाकी ते सगळं झालं होतं. फक्त त्याच्यामध्ये मी आल्यानंतर भरपूर साऱ्या त्या इथे बॅगा ठेवल्या होत्या, त्या बॅग पण माझ्या आवरायच्या होत्या. लगभग 3-4 दिवस झाले तरीसुद्धा बॅग आवरायच्या होत्या. आल्यानंतर 4-5 दिवस काम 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 करून आता खूप थकलो होतो आम्ही आणि थोडंसं रिलॅक्सेशनसाठी बाहेर फिरायला जायचं म्हटलं, म्हणून आम्ही 4-5 दिवसानंतर आता फायनली चिडियाघर आहे नागपूर येथे, तिथे चाललेला आहो. वाजव रे पिल्लू, वाजव, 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 वाजव.
वाजवलं ना मग आता किती वाजले?
नमस्कार सगळ्यांना. आज स्वानंदी आई, स्वानंदीचे बाबा, स्वानंदीची आजी सगळे जण चाललो आम्ही चिडियाघर बघायला नागपूरचा. आणि आता जस्ट आमचा चाय चालू आहे. हे बघा, चहा चालू. मला गावावरून यायला साधारणतः 3-4 दिवस झालेले आहे आणि खूप जास्त कामं, खूप जास्त कामं चालू आहे. नुसतं कामं कामं चालू आहे. आणि बस आज थोडंसं रिलॅक्सेशनसाठी, माइंड फ्रेश करण्यासाठी आम्ही थोडंसं बाहेर फिरायला चाललेलो आहोत. तर चला, चिडियाघर महत्त्वाची गोष्ट. आम्ही चिडियाघरला घरी बघायला कशासाठी चाललो तर स्वानंदीला खूप जास्त, खूप जास्त स्वानंदीला भुरू, चिऊ, काऊ असं आवडतं आणि म्हणून तिच्यासाठी स्पेशली आम्ही चिडियाघर बघायला चाललेलो आहो. हो ना? बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय कर. आम्ही चाललो म्हणा नागपूरला. बाय कर ना अगं, बाय कर ना अगं, बाय कर ना अगं, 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 अगं. मुआ. मुआ. हा, बाय. Very good.
आम्ही निघालो नागपूरला आणि एक गोष्ट सांगायची होती स्वानंदीबद्दल. स्वानंदीला गाडीमध्ये अजिबात बसायला आवडत नाही, अजिबात नाही. ती गाडी चालू झाली ती काही वेळपर्यंत फक्त 15 ते 20 मिनटं शांत राहते आणि नंतर ती फक्त एकच म्हणते की गाडी थांबवा आणि मला बाहेर काढा, कारण तिला अजिबात करमत नाही गाडीमध्ये. आणि तिचं वयसुद्धा खेळायचं आहे, रांगायचं आहे, तर ती कशी काय गाडीमध्ये एका ठिकाणी बसून राहील, तेही बरोबर आहे तिचं.
आता नाव केलं पिल्लूला माझ्या. मजा केला.
चला, फायनली आम्ही आलेलो आहोत बर्ड पार्क येथे आणि इथे चिडियाघर आहे. तर चला आता आतमध्ये जाऊ मस्तपैकी. यायला आम्हाला लगातार 1.5 ते 2 तास लागले, कारण की टोल नाके आणि ते ट्रॅफिक वगैरे, नागपूरमध्ये भरपूर वेळ लागतो यायला. नागपूरला आम्ही चिडियाघर म्हणून बघायला गेलो होतो, पण तिथे गेल्यानंतर आमच्यासोबत प्रँकच झाला, कारण आम्ही व्यवस्थित माहिती काढली नव्हती आणि एकदमच तिथे लिहिलेलं वाचलं होतं येता येता माझ्या यांनी की तिथे चिडियाघर म्हणून आहे, बर्ड पार्क आहे. आणि तर त्यांना असं वाटलं की आतमध्ये बर्ड असतील, खूप सारे पक्षी असतील. आणि आम्हालाही असं वाटलं की असतील, कारण माझा भाऊ पण होता त्यांच्यासोबत. त्यांनी पण म्हटलं की नाही, बर्ड पार्क आहे तर आतमध्ये पक्षीच असतील. आणि तिथे लिहिलंही तसंच आहे, ऑक्सिजन बर्ड पार्क म्हणून, आणि खाली चिडियाघर असं मराठीमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. आणि काय सांगावं तुम्हाला, तिथे आतमध्ये गेल्यानंतर काहीच नव्हतं, फक्त तीन ते चार बदक होते आणि पूर्ण गार्डन होतं. गार्डन खूप छान होतं, खूप जास्त छान होतं, पण तिथे बर्ड वगैरे असं काही बर्ड पार्क वगैरे ते बाहेरच लिहिलं होतं, आतमध्ये असं काहीही नव्हतं. फक्त हे चार जे बदक दिसत आहे हेच होते आणि जे की स्वानंदीला खूप जास्त आवडले होते आणि त्यांच्या मागे मागे स्वानंदी फिरत होती. स्वानंदीला खूपच जास्त आवडले होते ते. शानू पिल्लू, चल चल चल. चल, भुरू आहे भुरू, चल चल चल. चालले ते चालले, माय रड येत तिला, रड येत. दे सोडून, तिला सोड ना तू, तिला सोड. हा, चल चल चल, चल ना, चल ना. आण ना तिला जवळ थोडं. हा पिल्लू, बदक.
सानू भुरू. हा बनवलेला आहे ना लोखंडाचा? हा बनवलेला आहे हा. छान आहे पण. बाई, आसू बघण्याच्या डोळ्यात. रडाच कशाला लागते? ऐकतच नाही.
ते आली, ते आली, ते पाहून राहिली ते.
भुरू, कसं आहे भुरू? आ आ म्हणते आ आ आ आ आ आ आ आ. भुरू, भुरूला आवाज दे. मोठा परिसर आहे इथे. बघा, हे नकली बनवलेले आहेत. तिकडे पण आहे आणखी नकली. आ हा हा हा, छान आहे बाई, छान आहे. इथे पण आहे नकली भुरू. बघ सानू, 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 सानू.
हे पान किती सुंदर आहे. खालीचं पाणी, खालीचं, खालीचं पाणी किती सुंदर आहे.
किती सुंदर.
हे पान किती सुंदर आहे.
हे घे आई, स्वानंदीला घे. वाव, निशिगंधाचे फ्लावर बघ, निशिगंधाचे फ्लावर.
वा, निशिगंधाचा वास पाय किती सुंदर येऊन राहिला.
किती सुंदर येऊन राहिला ना, खूपच छान.
हा.
वाव, खरंच खूपच सुंदर परिसर आहे इथे, इतका सुंदर. इथे बघा निशिगंधाचे किती सारे फ्लावर आहे आणि इतका सुंदर सुगंध आहे ना, खूपच सुंदर. आणि गवताळ आहे, पूर्ण गवताळ गवताळ. आणि इकडे काचाचं असं छोटंसं बंगलो टाईप पण आहे तिकडे. आणि हे बघा रस्ता किती छान, पाऊलवाट. आहा हा. आणि तिकडे खेळणी आहेत. आणि इकडे छोटीशी नदी आहे. नदी म्हणजे तलाव म्हणू शकतो आपण त्याला. आणि स्वानंदी आणि आई तिथे बसलेली आहे. चला आपण तिथे बघू काय करत आहेत तर ते.
चलो चलो, जल्दी जल्दी आओ बेटा, चलो.
आहा, शानू, शानू पिल्लू, तू का करत आहे इथे? इथे का करत आहे माझं बबलं? वाव, हा राम मामा आला. कसं वाटत आहे पिल्लू तुला? मजा वाटत आहे? माझ्या शानू पिल्लूला खूप जास्त आवडलं हो ना?
ओले ओले ओले.
छान वाटत आहे तिला. तुम्हाला कसं वाटत आहे?
मस्त वाटत आहे, छान वाटत आहे.
छान वाटत आहे ना? <laughs> तर घ्या मग हिला.
पाहिजे ना.
ओ बा, <laughs> छान वाटत आहे. हे बघा इथे किती छान आहे छोटा. या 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 ना, या ना, या ना. How sweet. बापरे, काय एन्जॉय कर. खूप सुंदर ठिकाण आहे हे, खूप सुंदर. आणि माइंड फ्रेश करण्यासाठी तर खूपच छान आहे. आणि भरपूर ठिकाण आहे असं जिथे की आपण फोटो वगैरे शूट करू शकतो. आणि तुम्हाला रील्स वगैरे बनवायचे असतील तरी तुम्ही येऊ शकता इझिली. आणि मला सगळ्यात जास्त जर आवडलं असेल तर हा लाकडाचा पूल आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हा लाकडाचा पूल आहे जो की मला खूप जास्त आवडलेला आहे. आणि स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा बघा याच्यावरती किती एन्जॉय करणं चालू आहे त्यांचं. आणि ह्या लाकडाच्या पुलावरती मला एक रील तर बनवायचीच बनवायची आहे. आणि इकडे कर्दळीचे झाडं आहेत. आणि इकडे पण काहीतरी पाण्याचं असतं, पण ते सध्या तरी बंद आहे. आणि खूपच छान आहे बघा, इथे झोपडी पण आहे छोटीशी.
खूप छान वाटत आहे. बघू शकता तुम्ही किती छान आहे. वाव, जागोजागी डस्टबिन आहेत आणि इथे खूप छान अशी कॅन्टीन पण आहे चहा वगैरे प्यायला. बघा, इतकं छान जुन्या काळासारखं हे केलेलं आहे नक्षीकाम आणि हा रंग आहे पण असं वाटतं की शेणाने सारवल्यासारखा असा पेंट दिलेला आहे, तर ते खूप छान वाटतं. आणि ओबडधोबड आहे तिथे बघा. हे बघा इकडे भरपूर मोठा असा स्पेस आहे, भरपूर मोठा आहे, काहीतरी एकर असा स्पेस आहे. आणि इथे बांधकाम चालू आहे, म्हणजे इकडे जसे झाडं वगैरे गार्डन झालेलं आहे इकडे पण तसं करणं चालू आहे, तरी पण सध्या त्याचं काम चालू आहे. आणि इथून इकडे म्हणजे या रोडाकडून इकडे भरपूर असं काम झालेलं आहे, म्हणजे पूर्णच काम झालेलं आहे आणि इकडे बाकी आहे. माझा स्वानंदा कसा बसला, बुर्र, स्वानंदा बुर्र, बुर्र. वाव, किती मजा येते माझ्या स्वानंदाला. तिला आधीच किती पाळण्यामध्ये बसायला आवडते. आणि हा बघा ढोलमा, ढोलमा बसला. चल उतर लवकर. हे बघा माझा स्वानंदा कसा बसला. भू स्वानंदा भू. बात नाही घाबरून राहिली ना ते. घाबरत नाही आई ते. आई
सेफ्टी आहे ना सगळं.
सेफ्टी आहे, हा सेफ्टी आहे त्याच्यामध्ये, खूप छान अशी सेफ्टी आहे तिथे. हो खूप छान सेफ्टी आहे. सेफ्टी छान आहे बाई. शानू दीदीला मस्त भेटलं. माझ्या फर्स्ट टाइम माहीत पडलं की स्वानंदीला अशा सेफ्टी पाळण्यामध्ये किती किती जोरात झोका द्या तुम्ही, किती जोरात झुलवा, तिला अजिबात भीती वाटत नाही. बघू शकता किती जोरात जोरात तिला झुलवणं चालू आहे, पण ती अजिबात घाबरत नाही आहे. कशी स्ट्रॉंग आहे माझी, मला स्वतःलाच माहीत नव्हतं आजपर्यंत. मी स्वतःच आज सरप्राईज आहे. <laughs> घ्या घ्या गु, फिरवा याला, फिरवा फिरवा. हा हा हा. घाबरत नाही तो, निघायलाच तयार नाहीये पाळण्यातून. काय करा, घे बरं हिला, काढ बरं हिला, काय म्हणते बघू दे. चला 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 चला, नाही म्हणते. घे झोका दे म्हणते बघ. बाप रे काय स्ट्रॉंग आहे. दे ना चांगला जोरात झोका दे तिला आता.
नाही म्हणते, कशी आहे आणि किती जोरात झोका द्या म्हटलं, ती अजिबात घाबरत नाहीये. बघा बघा ना, बापरे, नाही उतरतच नाही म्हणते. माझ्या तिचा म्हणून हिला इथेच ठेवून द्या, सेफ्टी आहे त्याला. बघा, बापरे, स्ट्रॉंग आहे माझ्या. तर चला, भरपूर फिरलो आम्ही, भरपूर एन्जॉय केला इथे. आणि इथे एक काचाचं असं काहीसं घर आहे. तर आता आम्ही चाललेलो आहो घरी, कारण की इथे बर्ड पार्क लिहिलेलं आहे, म्हणजे चिडियाघर लिहिलेलं आहे, पण इथे एकही चिडिया नाही आहे. फक्त चार या पाच ते फक्त बदकं आहेत, बाकी इथे काही चिडिया वगैरे नाही आहे. आम्हाला असं वाटलं होतं की चिडिया असेल किंवा म्हणजे पक्षी स्वानंदीला खूप जास्त आवडतात, त्यासाठी आम्ही इथे आलो होतो, पण असं काही घडलं नाही. पण जे काही होतं ते खूप छान आम्ही एन्जॉय केलं. स्वानंदीने पण खूप छान एन्जॉय केलं आणि खूप मोठा हायवे आहे हा. तर चला मग, आता चाललो आहे आम्ही घरी. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा. So bye.